नमस्कार मंडळी, ते आज आपण इथे पाकातले रव्याचे लाडू केलेले आहेत. अतिशय मऊसूत असे हे लाडू होतात. तुमचा पाक बिघडतो का? अगदी परफेक्ट पाक कसा ओळखायचा ते मी इथे सांगितलेलं आहे. खूप साऱ्या टिप्स पण सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपले लाडू अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे असे मस्त होतात. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे सगळ्यात अगोदर मी अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे. हा 0 नंबरचा रवा आहे, बॉम्बे रवा आपण म्हणतो किंवा अगदी बारीक असतो ना तो रवा घ्यायचा. वजनी प्रमाण म्हणाल तर 500 ग्रॅम आणि कपाच्या मेजरमेंटने म्हणाल तर 3 कप हा रवा होतो. साखर इथे मी 400 ग्रॅम घेतलेली आहे. कपाने मेजरमेंट केलं तर 2 कप ही साखर होते. त्यानंतर इथे तूप घेतलेलं आहे. तूप इथे अर्धा कप घेतलेला आहे. 150 ग्रॅम हे तूप आहे. त्यानंतर वेलची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर इथे पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला सगळं थोडं थोडंच वापरायचं आहे, एकदम वापरायचं नाही आहे. त्यानंतर तूप हलकंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी रवा सगळा घातलेला आहे. तूप आणि रवा आता एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला हा रवा स्लो गॅसवरती भाजायचा आहे. रवा भाजताना थोडं थोडं करून तूप घालायचं आहे, एकदम तूप घालायचं नाही. काय होतं, आपण एकदम तूप घातलं आणि त्याच्यामध्ये रवा घातला तर रवा हा तळल्यासारखा होतो, कडक होतो, मऊसूत असा होत नाही. आपण थोडं थोडं तूप घालून जसा हा स्लो गॅसवर रवा भाजत जातो तसा तो मऊसूत असा होत जातो, हलका होतो अगदी. मी तुम्हाला रवा भाजायला परफेक्ट किती टायमिंग लागलं, किती वेळ रवा भाजायचा हे सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. आता एक 10 मिनटं झाली आहे, मी रवा इथे भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तूप ॲड करूया. तूप घातल्यानंतर पुन्हा स्लो गॅसवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत स्लोच ठेवायची आहे, कारण आपण स्लो गॅसवरती रवा भाजल्यामुळे तो अगदी हलका होतो, सगळीकडनं व्यवस्थित भाजला जातो आणि मुख्य म्हणजे पाकामध्ये व्यवस्थित मुरतो, त्याच्यामुळे लाडू आपले अगदी मऊसूत असे होतात. पण गॅसची फ्लेम मोठी करून तुम्ही जर रवा भाजला तर तो काही वेळा पटकन काळपट असा होतो, कलर बदलतो आणि मुख्य म्हणजे तो कचकट होतो, पटकन भाजला जातो पण तसा चवीला चांगला लागत नाही आणि मुख्य म्हणजे पाकामध्ये मुरत नाही. आता अजून एक 15 मिनटं झालेली आहेत. मी पुन्हा ह्याच्यामध्ये तूप घालते आहे. इथे फक्त 1 टीस्पून मी तूप ठेवलेलं आहे, बाकी सगळं तूप ह्याच्यामध्ये घातलं आहे. आता एक टोटल मी 20 ते 25 मिनटं झालेली आहेत बरोबर मी हा रवा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एक प्रकारची याला एक वेगळी शाईन आलेली आहे आणि अगदी हलका असा हा रवा झालेला आहे आणि खमंग अगदी रवा भाजलेल्याचा वास सुटलेला आहे. असं झालं की गॅस मी आता बंद करून घेतलेला आहे इथे आणि आता हा रवा आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया, कारण आता पॅन खूप गरम आहे आणि जर रवा ह्याच्यामध्ये ठेवला तर तो खाली लालसर होऊ शकतो, कारण आपण 20 ते 25 मिनटं रवा अगदी कलर न बदलता भाजून घेतलेला आहे आणि जर कढईत ठेवला तर तो कलर बदलू शकतो, म्हणून सगळा रवा एका ताटलीमध्ये काढायचा आणि थंड जरा होऊ द्यायचा.
आता पॅनमध्ये थोडासा रवा लागलेला म्हणून मी टिश्यूने पॅन स्वच्छ करून घेतला इथे. आता ह्यामध्येच मी आता पाक करून घेणार आहे. साखर पहिल्यांदा ह्याच्यामध्ये घालायची आहे. गॅस मी इथे चालू केलेला आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये साखर बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे. अर्धा कप मी इथे पाणी घातलेलं आहे. अजून थोडंसं एक 2-3 चमचे मला लागेल, कारण साखर जेवढी बुडेल तितकंच मी इथे पाणी घालणार आहे. तुम्ही इथे पाणी किती घालाल त्यावरच तुमचा पाक करण्यासाठी किती टायमिंग लागेल ते ठरतं, कारण इथे जर साखर बुडेल इतकंच पाणी घातलं तर ती लगेचच विरघळते आणि पाक लगेच 1-2 मिनिटातच तयार होतो. पण साखर बुडेल ह्याच्यापेक्षा खूप जास्त पाणी घातलं तर पाक करायला बराच वेळ लागतो. आता इथे साखर पूर्णपणे मी विरघळून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि मोठा गॅस करून साखर विरघळून घेतली. आता साखर विरघळल्यानंतर एखाद 2 मिनिटातच पाक तयार होतो. आता इथे साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. साखर विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आहे, कारण आपण साखर बुडेल इतकंच पाणी घातलेलं, त्यामुळे लगेचच हा पाक तयार होऊ शकतो. आता अशी तार बघायची आहे. बघा, शेवटचा जो थेंब आहे ना तो असा इलॅस्टिकसारखा ओढताना दिसला, हे बघा, तर आपला पाक इथे परफेक्ट तयार झाला आहे. आता इथे पुन्हा मी डिशमध्ये हा घेते. आता मी गॅस बंद केला आहे कारण कडक होऊ शकतो, कारण पाक पटकन. पहिले चेक करून घेणार आणि त्यानंतर पुन्हा चालू करणार. इथे बघूया, जरासा हा पाक थंड झाल्यानंतर चेक करायचा, म्हणजे काय होतं की ते परफेक्ट कळतं लगेच तार येते की नाही. आता बघा, हा डिशमधला थंड झालेला आहे ना, हे बघा तार इथे व्यवस्थित यायला लागली आहे. जरी ती तार तुटली तरी ती तार येत असेल तर पाक आपला हा परफेक्ट तयार झालेला आहे एक तारी असा. गॅस इथे बंदच आहे. आता ह्या गरम पाकामध्ये आपण हा जो भाजलेला सगळा रवा आहे ना तो घालायचा आणि सगळा व्यवस्थित पाकात मिक्स करून घ्यायचा. पाक करण्यासाठी मला 3 ते 4 मिनटं लागली फक्त, कारण मी पाणी जास्त घातलं नव्हतं, फक्त साखर बुडेल इतकंच पाणी घातल्यामुळे वेळ खूप कमी लागला. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मी वेलची पावडर घातलेली आहे आणि जे आपण उरलेलं जे तूप आहे, 1 टीस्पून तूप राहिलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आणि पुन्हा आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. रवा पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आत्ता जरी आपल्याला हे मिश्रण पातळसर असं वाटत असेल तरी हे एक थोड्या वेळातच पूर्णपणे घट्टसर असं होतं. रवा सगळा पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकून 1 तासभर हे मिश्रण चांगलं मुरू देऊया. 1 तास आता झालेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी कोरडं असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पाकामध्ये रवा छान असा फुललेला आहे, पूर्ण एकजीव असं झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण चेक करूया की अजून हे बघा मिश्रण अगदी छान झालेलं आहे. पटकन ह्याचा लाडू वळता येतोय. असं झालं की आपण ह्याचे लगेच लाडू वळायला सुरुवात करूया. जर तुमचं मिश्रण अजून ओलसर असेल तर अजून एक अर्धा तास ठेवायचं आणि मुरू द्यायचं. रवा पूर्णपणे त्यातलं सगळं पाक शोषून घेतो पूर्णपणे आणि कोरडा होत जातो. जसा आपण जास्त वेळ ठेवू तसा तो अगदी घट्ट घट्ट होत जातो. एक तासामध्येच हे काढायचं म्हणजे काय, थोडासा हलकासा तो कोमट वगैरे असतो, त्यामुळे पटकन त्याचे मऊसूत असे लाडू वळता येतात. सगळा एकसारखा हाताने करून घ्यायचा. याच्यामध्ये खूप गाठी असतात, कारण पाकामध्ये आपण रवा घातल्यामुळे खूप गाठी तयार होतात. एकसारखा असा गाठी मोडून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्याचे लाडू या प्रकारे वळून घ्यायचे. हातावरती तो रवा घेऊन ना चोळायचा, म्हणजे की नाही व्यवस्थित अगदी त्याच्या गाठी मोडल्या जातात. आणि यानंतर असा हा लाडू तयार करायचा, असा खेळवायचा म्हणजे तो जरासा चकचकीत असा होतो, दिसायला छान दिसतो. बघा तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा लाडू तयार झालेला आहे. अजून एक तुम्हाला लाडू इथे तयार करून दाखवते. थोडासा असा रवा हातात घ्यायचा आणि या प्रकारे चोळायचा, म्हणजे काही गाठी असतील तर त्या सगळ्या मोडल्या जातात आणि नंतर त्या रव्याचा लाडू तयार करून घ्यायचा या प्रकारे. गार्निशिंगसाठी मी इथे बेदाणा लावलेला आहे आणि असा हा वळून घ्यायचा आणि नंतर तो हलकासा खेळवायचा, म्हणजे त्याला छान चकाकी येते, गोलसर असा होतो. मस्त हे मऊसूत आपले असे लाडू तयार झालेले आहेत. बघा तुम्ही, दुसरा पण लाडू खूप छान मस्त झालेला आहे, कारण आपण इथे जो पाक केलेला आहे तो पाक अगदी परफेक्ट आपला झालेला आहे. जर तुमचा पाक बिघडला तर काय करायचं त्याबद्दल मी थोडंसं सांगते तुम्हाला. जर पाक बिघडला म्हणजे एकतर खूप घट्ट जर पाक झाला तर लाडू अगदी कडक होतात, आपल्याला वळता येत नाहीत. मग अशा वेळा काय करायचं, मिश्रण थोडंसं पहिल्यांदा बघायचं आणि जर मिश्रण कडक वाटत असेल तर एक 2-3 चमचे उकळतं पाणी ह्या रव्यामध्ये घालायचं आणि पुन्हा थोडंसं गॅसवरती ठेवायचं, परतवायचं थोडंसं एखाद मिनिटभर, जास्त नाही, स्लो गॅसवरती, आणि मग त्याचे लाडू वळायचे, ते परफेक्ट येतात, लाडू करता येतात. आणि जर तुमचं मिश्रण हे सैलसर झालं असेल, म्हणजे पाक जर तुमचा सैल झाला, पाक अगदी आहे तसा एक तरी न होता त्यापेक्षा कमी झाला, तर काय करायचं, तर हे मिश्रण आहे तसंच गॅसवरती ठेवायचं आणि परतवायचं. ह्याच्यामध्ये काहीही ॲड करायचं नाही. मिश्रण अजून आवळून येतं आणि आपले लाडू अगदी व्यवस्थित होतात. कशी वाटली रेसिपी नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती, अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा लाडू तयार झालेत आपले. सगळे लाडू एकसारखे मऊ गुटगुटीत असे झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला इथे ब्रेक करून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती छान मऊसूत पेढ्यासारखे असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.